नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आज आपण एकदम चमचमीत, झणझणीत आणि सुपर टेस्टी हॉटेलमध्ये मिळतं अगदी तसंच दही चिकन करीची रेसिपी बघायची. तर मी काय केले बघा, अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि ते कट करून स्वच्छ धुवून पण घेतलं. ह्यामध्ये 2 चमचे दही टाकायचं आहे. दही टाकून घेतल्यानंतर त्याच चमच्यानं थोडीशी हळद टाकून घेतल्या, थोडंसं मीठ टाकून घेतले आणि आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेले आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. हे सगळं मिक्स झाल्यानंतर ह्यावरती एक प्लेट झाकून एक 20 ते 25 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे मॅरिनेट होण्यासाठी व्यवस्थित. हे चिकन मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत ह्याचा आपण मसाला तयार करून घेऊया. गॅसवरती मी एक जाळी ठेवली आणि त्यावर आपल्याला खोबरं, एक मध्यम आकाराचा कांदा आणि लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या त्या. आता हे सगळं चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जाळून टाकायचं नाही, फक्त भाजून घ्यायचं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपल्याला कसं पाहिजे तसं भाजून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरची बघा साल व्यवस्थित लगेचच निघायला लागते, कारण लसूण आतला मऊ पडलाय. हातानं असं कटिंग पण व्हायला लागलंय खोबरं. आणि या कांद्यावरची साल काढून घेतलेली आहे, काळी झालेली ती. आणि ह्याचं पण छोटे छोटे तुकडं करून घेतले ती सुरीच्या सहाय्यानं. ह्याचं तुकडं तुकडं करून झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकूया आणि याची ग्रँड पेस्ट तयार करून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीने पेस्ट तयार करून घ्यायचे. आता आपण चिकन जे मॅरिनेट करायला ठेवलं होतं ते व्यवस्थित झालंय का बघूया. बघा याला मिठाचं पाणी पण सुटलेलं आहे, म्हणजे मस्त असं मॅरिनेट झालेलं आहे. गॅस पेटवून त्यावरती एक कढई ठेवूया आणि कढई चांगली गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतले आणि आपण जे चिकन मॅरिनेट करून घेतलेलं होतं ते टाकूया ह्याच्यामध्ये आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये एकदा. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आता ह्याच्यामध्ये आणि आणखीन एकदा मिक्स करून घेऊया. आणि हे चिकन आपण शिजवून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी वेगळं गरम पाणी करायची गरज नाही. कढईच्या वरतीच एक ताट झाकायचं आहे, पसरट पण थोडंसं उंच काटाचं. ह्यामध्ये पाणी टाकूया आणि हे चांगलं गरम करून घ्यायचं आहे. पाणी पण गरम होतंय, आतलं चिकन पण उकळी मारायला लागतंय, त्यावेळेला हे पाणी ओतायचं ह्यामध्ये. आणि आपल्याला दही चिकन करी बनवण्यासाठी जेवढं आणि पाणी लागणार आहे तेवढं तयार झालं आहे, त्यामुळे ह्याच्यावरती ताट झाकून अजून एक 5 किंवा 6 मिनिटांसाठी ठेवूया. 5-6 मिनिटांनंतर बघा चिकन शिजले का बघूया आपण.
बघू शकता चिकन शिजलेलं आहे. आता हे एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. गॅसवरती पुन्हा कढई ठेवून घ्यायची आणि ह्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचा आहे गरम होण्यासाठी. तेल गरम झाल्यानंतर आपण जी फाईन पेस्ट तयार केलेली होती खोबरं, लसूण आणि कांद्याची, ते टाकून घ्यायचे आणि ही चांगली तेलामध्ये परतायचे, म्हणजे मसाल्याचा कच्चा वास आला नाही पाहिजे. बघा तेल सुटायला लागले. तेल सुटायला लागलं की ह्यामध्ये एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकूया, तो पण तेलामध्ये परतून घ्यायचा एखाद मिनिट. आणि ह्यामध्ये आपण घरचा जो लाल तिखटचा मसाला असतो, आपण जो वर्षभर टिकवण्यासाठी करतो, तो 2 चमचे टाकून घेतलाय मी. आणि हे पण मिक्स करून घेऊया आता, म्हणजे याच्या गुटळ्या वगैरे असतील तर व्यवस्थित सगळ्या तेलामध्ये मिक्स करून घ्यायच्या त्या. आता मसाला बघा तेल बाजूला सोडायला लागले. ह्यामध्ये 1 पळी आळणी पाणी टाकूया, म्हणजे मसाला चांगला शिजवून घेऊया अजून एखाद मिनिट असा. हा मसाला आणखीन एकदा तेल सोडायला लागलं की मग ह्यामध्ये आपण शिजवून घेतलेलं चिकन टाकूया. हे पण चांगलं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, एखाद मिनिट असं परतून घ्यायचं आहे. आता हे चिकन चांगलं तेलामध्ये परतलंय, ह्यामध्ये आळणी पाणी टाकून घेऊया आणि याच्यावरती थोडीशी बारीक केलेली कोथिंबीर टाकूया आणि मस्त असं 1-2 मिनिटांसाठी मंद आचेवरती शिजवून घेऊया. म्हणजे चिकन तर शिजलेलंच आहे, पण रस्सा एकजीव होण्यासाठी शिजवून घेऊया. तर तयार झालेलं आहे आपलं dahi chicken curry, एकदम चमचमीत झणझणीत, बाहेर मिळतं अगदी तसंच. तर तुम्हाला ही साधे सोपे पद्धतीमध्ये सांगितलेली रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा.